नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं युवाराज्य न्यूज लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत सर्वांना महाराष्ट्रांना चेहरा परिचित असलेले विधान परिषद आमदार, हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष आणि माजी खासदार आणि उद्योग, सामाजिक सहकार अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करणारे नेतृत्व, विद्यार्थी चळवळ ते एक खासदार, आमदार आणि विधान परिषद आमदार फार मोठं कामगिरी करणारे हेमंत पाटील साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार
साहेब, आपण युवराजला वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून खूप धन्यवाद. सर्वप्रथम आताच नांदेडच्या महानगरपालिका चालू आहेत एकंदरीत, आणि एकंदरीत महानगरपालिका चालू असताना शिवसेना देखील Nanded दक्षिण आणि Nanded उत्तरमध्ये चांगल्या ताकदीने लढवताना दिसत आहे. एकंदरीत या महानगरपालिकेच्या विकासासाठी नेमकं आपल्या पक्षाचं विजन काय काय वाटते, काय सांगाल?
सर्वप्रथम मी युवराज्य आणि अजित पाटील आणि सर्व त्यांची जी नवीन युवकांची टीम आहे तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. खरं म्हणजे वृत्तपत्र असेल किंवा अशा पद्धतीच्या वाहिन्या चालवणं हे अतिशय कष्टप्रद आणि आर्थिकदृष्ट्या कमी उत्पन्न मिळणारं असं काम आहे. तरी सुद्धा सातत्याने आपण सर्वजण हे काम करायचं यासाठी वाहून घेत आहे, ही कौतुकास्पद गोष्ट आहे. निश्चित या माध्यमातनं आपण यशाची शिखरं गाठाल ही आपल्याला मनापासून शुभेच्छा. Nanded वाघाळा महानगरपालिका ही जी निवडणूक आहे ही निवडणूक आम्ही वेगळ्या पद्धतीने लढवत आहोत. गेल्या 75 वर्षापासून बघताय आपण की जेव्हापासून Nanded नगरपालिका झाली, त्यानंतर महानगरपालिका झाली, तेव्हापासून पहिले नगराध्यक्ष कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब होते आणि सुधाकर पांढरे महापौर यांचा एक वर्षाचा कालावधी सोडला तर सातत्याने चव्हाण परिवाराकडे नांदेडचा कारभार राहिलेला आहे. त्या काळामध्ये Nanded शहरामध्ये गांधी पुतळ्याचं कॉम्प्लेक्स असेल महानगरपालिकेने बांधलंय. त्यानंतर जनता मार्केट जे आहे शिवाजीनगरचं ते महानगरपालिकेने बांधलेलं आहे. स्विमिंग टँक असेल, स्टेडियम असेल किंवा आता सध्या जे रणजित सिंह मार्केट आहे जुन्या मोंढ्यातलं, ते पूर्वी बिंदू माधव मंगल कार्यालय होतं. तरोडेकर साहेबांच्या नावाने असलेलं वजीराबाद इथं भाजी मार्केट होतं. महात्मा फुलेंच्या नावानं असलेलं मार्केट ITI इथं होतं. त्या ज्या सार्वजनिक वापरासाठीच्या जागा होत्या त्या जागा खाजगी बिल्डरांबरोबर साटलोट करून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या ताब्यात देण्यात आलेल्या आहेत आणि यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये Nanded शहरामध्ये वाहतुकीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जे भाजीपालावाले तरोडेकर मार्केटच्या आतमध्ये बसत होते किंवा महात्मा फुले मार्केटमध्ये बसत होते, आज ते हातगाडी घेऊन बाहेर आले फुटपाथवर आणि फुटपाथवर चालणारी माणसं रस्त्यावर चालतात.
त्यामुळं ट्रॅफिकला मोठा अडथळा निर्माण होत आहे. निश्चित Nanded शहराचा पुढील 25 वर्षाचा आराखडा आमच्या जवळ आहे. इथली वाहतूक व्यवस्था कशी असावी, इथलं मल निसारण असेल, पाणी पुरवठा असेल, लोकांच्या आरोग्याच्या सेवा असतील, शहर हरित शहर करण्याच्या दृष्टीनं काय काम करायचे याची ब्लू प्रिंट घेऊन आम्ही लोकांसमोर जात आहोत. आणि अशोक चव्हाण आणि त्यांच्या कंपूपासून मुक्त या शहराला करायचंय, यासाठी आम्ही जनतेला आवाहन करतो.
नक्की साहेब, खूप चांगलं. त्यासोबतच आपलं Nanded म्हणजे गोदावरीच्या काठावर बसलेलं आहे आणि आपण गोदावरी अर्बनच्या नावाने खूप मोठ्या म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर देखील आपली बँक देखील चालते. एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर कुठंतरी आजपर्यंत अनेक महानगरपालिका आल्या, सत्ता गेल्या, परंतु कोणालाही गोदावरीची खरी स्वच्छता करता आली नाही. प्रचंड दुर्गंधी आहे. यावर आपली काय?
गोदावरीच्या संदर्भात सातत्याने आम्ही पुढाकार घेतलेला आहे. गोदावरीचं प्रदूषण हटावं म्हणून मी आमदार असतानाही त्यावेळेस मी काम केलं होतं आणि त्यावेळेसचे तत्कालीन पालकमंत्री रामदास कदम भाई यांच्याकडनं 20 कोटी रुपये आम्ही महानगरपालिकेला दिलेले होते. जे काही ड्रेनेजचं पाणी Nanded चं पूर्ण येतं ते परत नदीमध्ये मिसळू नये यासाठी हे 20 कोटी रुपये देण्यात आले होते. परंतु इथले आयुक्त असतील किंवा नगरपालिकेचे जे कारभार आहे यांचा अत्यंत वाईट असा कारभार आहे. छोट्या छोट्या एक एक फुटाच्या पाईपलाईन पूर्ण अख्ख्या Nanded च्या जवळपास 8 ते 10 लाख लोकांचा फ्लो एक फुटाच्या पाईपलाईन मधून कसं जाईल, त्या पाईपलाईन टाकण्यात आला. आजही आपण गोवर्धन घाटपासून नगिना घाटपर्यंत गेल्यानंतर मोठ्या प्रमाणामधले चेंबर्स पावसाळ्यात तर ओव्हरफ्लो होतातच, परंतु उन्हाळ्यात सुद्धा ते घाण पाणी नदीमध्ये मिसळतं. आज गुरु गोविंद सिंग महाराजांना खरं म्हणजे दररोज सकाळी 3 वाजता आपल्या इथं तख्त स्नान होतं. त्याचबरोबर गोवर्धन घाटच्या उजवीकडे जो रेड झोन होता त्या रेड झोनमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नाल्यांचं पाणी मिसळलं जातं आणि असं दुर्गंधीयुक्त दूषित पाणी त्याचंच फिल्टर करून परत नांदेडकरांना देण्यात येतं. याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. हे सगळे विषय जे आहेत अत्यंत महत्वाचे विषय आहेत. त्याच्यामुळं गोदावरी नदी ही प्रदूषण मुक्त होणं आणि नाल्यांपासून मुक्त होण्यासाठी यापूर्वी निधी दिला होता, पण यापुढं निश्चित या नदीची विल्हेवाट या महानगरपालिकेच्या लोकांनी लावलेली, त्याच्यामध्ये लक्ष देण्याची गरज आहे आणि निश्चित आमचे निवडून आलेले नवीन नगरसेवक याच्यामध्ये लक्ष देतील.
नक्कीच भाऊ, फार महत्वाचा विषय होता. त्यासोबत आजच पत्रकार परिषद झाली आणि हेमंत पाटील आणि प्रताप पाटील चिखलीकर आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना Nanded दक्षिणची एकत्र आली. यामागचं काय कारण होतं? म्हणजे निवडणुकीच्या फॉर्म भरताना झाली नाही, परंतु आज फॉर्म भरल्यानंतर, फॉर्म उचलायची तारीख संपल्यानंतर आज पत्रकार परिषद युती झाली, या संदर्भात काय सांगाल?
आपल्याला माहित आहे की Nanded शहराचा पुढच्या 25 वर्षाचा आराखडा घेऊन Nanded प्राधिकरण व्हावं यासाठी मी पुढाकार घेतला होता.
बरोबर.
यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या दालनामध्ये बैठक सुद्धा झाली. त्याही बैठकीमध्ये अनेकांनी खोडा घातलेला आहे. Nanded शहराचं महसूल आयुक्तालय व्हावं यासाठी ट्रक भरून आम्ही ज्या आहेत सह्यांचे निवेदन त्या तत्कालीन महसूल आयुक्तांना दिलेले होते. तेव्हा ज्यांच्या हातामध्ये सातत्यानं 75 वर्ष सत्ता दिली आणि नांदेडचं रूपांतर एका मोठ्या खेड्यामध्ये झालेलं आहे, तर यापासून मुक्तता मिळावी म्हणून एक विचार घेऊन आम्ही Nanded शहरामध्ये ही युती केलेली आहे. आणि निश्चित आम्ही जे काही काम करणार आहे त्यातलं वेगळं पण काय आम्ही दाखवून देणार आहोत. अनेक ठिकाणी आपण बघताय की रस्त्यावरती रस्ते होत आहेत, ज्या लोकांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकायला पाहिजे त्यांना ड्रेनेज लाईनची कामं दिले जात आहेत. आणि जो काही मोठा निधी Nanded शहराला आलाय हा केवळ वाया जात आहे. मोठ्या प्रमाणामध्ये टक्केवारी आणि राजकारणामध्ये हा निधी अडकलेला आहे. यापासून Nanded शहराला मुक्त करायचं यासाठी आम्ही युती केलेली आहे.
नक्कीच भाऊ, त्यासोबतच Nanded दक्षिण झाली, परंतु उत्तरलाही सोबत घ्यायला म्हणजे काय जमलं नाही, का घेता आलं नाही?
Nanded उत्तर सुद्धा आमच्या बरोबर यावं अशी आमची सगळ्यांची इच्छा होती, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये 4,500 कोटी रुपयाची कामं बालाजीराव कल्याणकर यांच्या माध्यमातून उत्तर भागामध्ये झाली. त्यावेळेस त्यांनी भावना व्यक्त केल्या की एवढी मोठी मी कामं केलेली आहेत, निश्चित या कामांच्या जोरावर मी जनतेच्या पुढे जाणार आहे आणि मला एकट्याला लढू द्या. त्यांची विनंती आम्ही सगळ्यांनी मान्य केली.
भाऊ, त्यासोबतच आपल्या नांदेडला तर फार मोठे फॅन आहेत, परंतु महाराष्ट्राभर तुमचे चांगले फॅन आहेत. अनेक तरुणांनी एक तुमचं उदाहरण घेतल्यानंतर म्हणजे कुठलाही वारसा नसताना तुम्ही आमदार झालात, सुरुवातीला नगरसेवक झालात, नंतर आमदार झालात, नंतर खासदार, पुन्हा विधान परिषद आणि मंत्रिपदाचा दर्जा देखील आहे. एकंदरीत आज तरुणांना वाटतं की राजकारणात काही नाही. एकंदरीत तरुणांना काय सांगाल? म्हणजे आज तरुणावर अनेक प्रश्न आहेत, कारण की आज MPSC पाहायला गेलं तर एक वर्ष पुढे ढकलण्यासाठी त्यांना आंदोलन करावं लागतात, मोर्चा करावं, म्हणजे त्यांनी अभ्यास करावा का आंदोलन करावं, असा देखील प्रश्न आहे. या संदर्भात काय सांगा?
भारत देश हा आता जगातला चौथी आर्थिक महासत्ता म्हणून उदयाला आलेला आहे. जपानच्या पुढे सुद्धा तुमची अर्थव्यवस्था गेलेली आहे, परंतु केवळ अर्थव्यवस्था पुढे गेली म्हणजे माणसांच्या राहणीमानात किंवा जीवनात आर्थिकदृष्ट्या फरक पडला असं होत नाही. जपान असेल, जर्मनी असेल, या देशांचं दरडोई उत्पन्न जे आहे हे साधारणतः 5 लाखाच्या पुढे आहे. तेच आमच्याकडे जर बघितलं तर ते उत्पन्न दरडोई साधारणतः 5,000 वगैरे असं आहे. त्यामुळं जगामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा आहे आणि राजकारण हे समाज बदलाचं एक साधन आहे आणि या माध्यमातून आपण समाजाला दिशा देऊ शकतो. आपण ज्या भागामध्ये राहतो त्या भागाचा विकास आपण करू शकतो. तिथली बेरोजगारी असेल, तिथले स्थानिक प्रश्न असतील, हे घेऊन आपण लढू शकतो.
त्यामुळं माझी चांगल्या आणि सुशिक्षित लोकांना विनंती आहे की जे अभ्यास करू शकतात, जे बोलू शकतात, जे मांडू शकतात, त्यांना काहीतरी नवीन घडवायचंय, अशा सर्व तरुणांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे. राजकारण काही केवळ मी मोठा झालो पाहिजे किंवा मला उत्पन्नाचं साधन झालं पाहिजे याच्यासाठी नाही, तर देशाला समाजाला दिशा देण्याचं काम <coughs> राजकारणाच्या माध्यमातून होत असतं. आणि जो <coughs> सर्वांना बरोबर नेतो तो खऱ्या अर्थाने नेता असतो. म्हणून सर्व सामान्य कार्यकर्त्यांपासून सगळ्यांना विनंती आहे की आपण राजकारणामध्ये आलं पाहिजे.
नक्कीच साहेब, त्यासोबतच आज सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे बेरोजगारीचा वाढलाय. सध्या जर पाहायला गेलं तर तुम्ही गोदावरीच्या माध्यमातून असंख्य युवकांना रोजगार दिला. एकंदरीत आपल्याकडं जर येणाऱ्या काळात आपला इथे Nanded मध्ये सत्ता आली, आपल्या पक्षाचा महापौर जरी महापौर झाला तर युवकांच्या रोजगार संदर्भात आपल्याकडे कन्सेप्ट आहे.
निश्चित खूप साऱ्या योजना आहेत. आपण बघताय की Nanded MIDC केवळ प्लॉट घेणे आणि प्लॉट विकणे यासाठी एक खरेदी विक्रीचं साधन झालंय.
हो.
परंतु आमच्या इथं जे काही कच्चा माल आहे, जसं सोयाबीन मोठ्या प्रमाणात होते किंवा हळदीचा बेल्ट मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मी खासदार असताना देशातलं पहिलं हळद संशोधन केंद्र आणि प्रक्रिया केंद्र वसमत इथं 65 एकरवर सुरू केलेलं आहे. आज 100 कोटीचं बांधकाम तिथं झालेलं आहे आणि त्या माध्यमातून हजारो मुलांना टिश्यू कल्चरचे रोपं तयार करण्यापासून हळदीचे पावडर तयार करण्यापर्यंत हाताला काम लागणार आहे. त्याच धर्तीवर Nanded जिल्हा जो आहे हा धार्मिक पर्यटनासाठी अतिशय महत्वाचा जिल्हा आहे. दक्षिण काशी म्हणून ओळखला जाणारा गुरुद्वारा असेल किंवा 3.5 शक्तिपीठापैकी माहूरची देवी असेल, औंढा नागनाथ सारखं 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ठिकाण किंवा ज्या भारतातलं एक मात्र सरस्वतीचं मंदिर असलेलं बासर ही <coughs> महत्वाची मंदिरं, होटल सारखी वर्ल्ड हेरिटेज साईट हे सगळं आहे. आणि गोदावरी नदी आहे, अनेक जुने वास्तुशिल्प इथं आहेत. त्या धार्मिक पर्यटनाच्या माध्यमातून मोठा रोजगार आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध होऊ शकतो. मोठ्या प्रमाणामध्ये फुलांची शेती इथं होते, या फुलांनाही जगभरामध्ये मोठी मागणी आहे. तर त्या पद्धतीच्या इंडस्ट्रीज तयार झाल्या पाहिजे, पॅकेजिंग इंडस्ट्री इथं तयार झाली पाहिजे आणि जे जे काही रॉ मटेरियल आहे म्हणजे त्याच्यावरती प्रक्रिया करणारे उद्योग झाले पाहिजे. यासाठी निश्चित काम आम्ही यापुढे करणार आहोत.
नक्कीच भाऊ, त्यासोबतच जर येणाऱ्या काळामध्ये जर आपली सत्ता येईल का आणि आपला महापौर होईल का वाटतं का? आणि जर एकदा कदाचित सत्ता आली तर Nanded उत्तरची आणि Nanded दक्षिणची शिवसेना एकत्र येऊन राष्ट्रवादी सोबत आपलं काय सत्ता स्थापना असेल?
माझ्यासाठी पक्ष महत्वाचा नाही की माझं शहर, ज्या शहरामध्ये मी राहतो ते शहर कसं असावं, मला तिथं गाडी चालवत असताना सहज गाडी चालवता आली पाहिजे. एकेकाळी मी Nanded वाघाळा महानगरपालिकेत सभापती असताना 2 टाइम शहराला पाणी पुरवठा व्हायचा आहे. आज उन्हाळ्यामध्ये 3-3 दिवस, 4-4 दिवस पाणी येत नाही. स्वच्छतेचा अभाव आहे. जागोजागी डुकरं फिरतायत, गायी फिरतायत. चांगले अधिकारी इथं आणले गेले पाहिजे. लोकांना सहज भाजीपाला मार्केट असेल, व्यायामशाळा असतील. विसावा उद्यानानंतर दुसरं उद्यान गेल्या 40 वर्षामध्ये उभं राहिलं नाही. मी सभापती असताना नाना नानी पार्कचा प्रयोग Nanded मध्ये केला आपण शिवाजी नगर इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये, त्यावेळेस मी नाना नानी पार्क उभं केलं. पोरांना खेळायसाठी मोकळ्या जागा, बगीचे असणं हे अतिशय आवश्यक आहे. त्यामुळं Nanded शहराचा आराखडा फार महत्वाचा आहे. आपण बघताय की पावडेवाडी असेल, तरोडा असेल, विष्णुपुरी किंवा तुप्पा, हे सगळी गावं आता अटॅच झालेली आहेत. तर ही गावं मोठ्या प्रमाणात प्लॉटिंग होते. तिथं अनधिकृत 5,000च्या प्लॉटमध्ये 25,000 स्क्वेअर फीटच्या फ्लॅट सिस्टीम उभ्या राहत आहेत. 15-15 फुटाचे रस्ते टाकतायत. 2 गाड्या एकमेकाला क्रॉस होऊ शकत नाहीत. तर कुठल्याही प्रकारचं आराखडा नसलेला असं एक मोठं खेळ तयार झालेलं आहे. तर याला एक व्यवस्थित आराखडा असला पाहिजे, नियम असले पाहिजे आणि त्या दृष्टीनं काम करणं अतिशय आवश्यक आहे. म्हणून लोकांना माझी विनंती आहे की आपल्याला एका मोठ्या खेड्यात जगायचंय का नवीन चांगलं एखादं चंदीगड सारखं किंवा मुंबई सिडको सारखं शहर आपल्याला निर्माण करायचं असलं, बदल निश्चित हवाच.
नक्कीच भाऊ, त्यासोबत जर पाहायला गेलं तर सर्वत्र चर्चा आहे की Nanded महानगरपालिकेवर 65,000 कोटीचं कर्ज वाढले. येणाऱ्या काळात आपली सत्ता आली तर या कर्जात वाढ होईल का कमी होईल?
नाही, 65,000 नाही, 650 कोटीचं कर्ज आहे असं मी ऐकलंय. त्याच्या संदर्भामध्ये मी निश्चित माहिती घेईन.
साडेसहा.
कर्ज आहे तर मग रस्त्यावर रस्ते कशासाठी बांधतायत? आपण बघता की रस्त्यांनी चांगले असलेले <coughs> लाईटचे खांब ते बदलून दुसरे खांब आणण्याचा अट्टहास कशासाठी? जेव्हा बिल्डर लोक तुमच्या ज्या हक्काच्या शहरातल्या करोडो मोलाच्या जागा आहेत, बिल्डर 300-300 400-400 कोटी रुपये कमवत आहेत, तर मग एवढी मोठी संस्था ही महानगरपालिका शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधणं म्हणजे ते काय इस्रोचं एखादं काय तुम्हाला अग्निबाण तयार करायचं नाही किंवा यान चंद्रावर पाठवायचं नाही, साधं बांधकाम करायचं. याच्यापूर्वी महानगरपालिकेनेच बांधले होते. जनता मार्केट असेल, महात्मा फुले मार्केट असेल किंवा स्विमिंग टँक असेल, महानगरपालिकेने बांधले होते. परंतु त्या खाजग्या बिल्डर सोबत छुपी युती करायची <coughs> आणि पैसे कमवायचे. तर हे जे खेळ चालू आहे या खेळांमधून नांदेडकरांना मला बाहेर काढायचंय, यासाठी आम्ही ही निवडणूक मोठ्या ताकदीने लढवतो.
जाता जाता भाऊ, संपूर्ण नागरिकांना, नांदेडकरांना काय आवाहन कराल, काय सांगाल?
नांदेडकरांना <clears throat> माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे. 75 वर्ष आपण एका घराण्याकडे सत्ता दिलेली आहे, तेच ते नगरसेवक, त्यांचा सगळा अनुभव घेतलेला आहे आपण. एकदा Nanded शहरासाठी आपल्याला जिथं राहायचंय, आयुष्य काढायचंय, आपल्या लेकराबाळांना आयुष्य काढायचंय, तर त्याच्यामध्ये बदल घडवण्यासाठी एकदा शिवसेना आणि राष्ट्रवादीची जी आमची दक्षिणमध्ये युती झालेली आहे, या युतीला, या नगरसेवकांना आपण निवडून द्या. निश्चित शहरामध्ये बदल घडवल्याशिवाय राहणार नाही, हे वचन तुम्हाला देतो.
धन्यवाद भाऊ, आपण वेळातला वेळ काढून संवाद साधला त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद.
Thank you.